खूपच सुंदर दिसणारे टम फुललेले छान असे जाळीदार डोनेट क्रिसमस स्पेशल बनवा. अगदी तुम्हीही छान असे डोनेट टम फुललेले बनवू शकता. यीस्ट न वापरता, बेकिंग पावडर अजिबात वापरायची नाही आहे आणि तुम्ही इथे सोडाही न वापरता छान जाळी सुटलेले डोनेट बनवू शकता. चला तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. इथे मी एक पेला दूध घेतलेला आहे, पाहू शकता नॉर्मल दूध आहे हे, हे मी ते घेतलेलं आहे. एक पेला दूध घ्यायचे. त्याच्यानंतर आपण इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी त्याच वाटीने अर्धी वाटी फ्रेश दही घ्यायचे, आंबट दही घेऊ नका. छान असं फेटून साखर वितळून घ्यायची. त्याच्यानंतर पुढे मी इथे यीस्ट अजिबात वापरणार नाही किंवा बेकिंग पावडर, सोडा काहीही न वापरता फक्त एक इनोचं पॉकेट वापरणार आहे. हो, फक्त एक इनोच्या पॉकेटमध्येच हे डोनेट खूप छान होतात. तर नक्कीच ट्राय करा तुम्हीही पण ही रेसिपी. ह्या क्रिसमसला अगदी छान जाळीदार हे डोनेट तयार होतात. तर छान असं आपण इनो मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण लागल तसा मैदा घालायचा आहे. पण हो, मैदा तुम्ही चाळून घ्या. तुम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्येही चाळू शकता किंवा चाळून ठेवूनही नंतर तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. मी इथे थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा मी हे फेटून घेतलेलं आहे. आता चाळून घेतलेला मैदा मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही डायरेक्टही ह्याच्यामध्ये मैदा चाळू शकता. त्या सुरुवातीला मी इथे दोन वाट्या मैदा घातलेला आहे. लागल तसा मैदा घाला, एकदम घालू नका. आणि छान असं आपल्याला इथे मऊसूद, म्हणजे जास्त घट्टसर पण नाही आणि किंवा जास्त मऊसूद नाही, नॉर्मल आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे. तर इथे टोटली मला अडीच वाटी मैदा लागलेला आहे. तर मी इथे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे, एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो भिजवून घ्यायचा आहे आणि तो छान असा आपल्याला ह्याच्यावर झाकून ठेवायचं आहे. तुम्ही हे, हे पीठ जवळजवळ सात ते आठ तासासाठी भिजत ठेवू शकता किंवा जर सकाळी बनवायचे असतील तर रात्री तुम्ही हे पीठ भिजवून ठेवा. छान असे मस्त डोनेट तयार होतात. तर मी हे पीठ रात्री भिजवलेलं आहे आणि सकाळी आपण हे डोनेट तरणार तयार करणार आहोत. तर पाहू शकता आपलं छान असं पीठ भिजलेलं आहे आणि हे पीठ आता आपलं पातळ सरसं होतं. तर आपण काय करायचे आता, इथे मी प्लॅटफॉर्म अगदी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि इथे मी एक छोटी वाटी अमूल बटर घेतलेला आहे आणि ते बटर घालून आपल्याला हे पीठ छान असं फेटून फेटून घ्यायचं आणि छान मळून घ्यायचे. मस्त मऊसूद गोळा आपल्याला इथे तयार करायचा आहे. पाहू शकता आता इथे मी एक वाटी म्हणजे छोटी वाटी आहे, एक वाटी आपलं नॉर्मल टेम्परेचर असतं ते अमूल बटर घेतलेलं आहे आणि ते सर्व बटर इथे मला लागलेलं आहे. आता ते मी बटर घालून छान असं हे पीठ फेटून घेणार आहे, म्हणजेच मळून मळून घेणार आहे. आपण जसं जसं पीठ फेटतो तसं तसं त्याला जाळीदारपणा येतो, ते पीठ फुगलं जातं आणि ह्याचे डोनेट खूपच सुंदर होतात. तर अगदी साधी आणि घरगुती सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. तर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा, मुलं तुमची खरंच खूप आवडीने खातील असे हे डोनेट तयार होतात. पाहू शकता जसं जसं मी पीठ फेटत जाते तसं तसं त्याला फ्लफीपणा म्हणजे जाळीदारपणा आणि पीठही फुगलं जाते, पाहू शकता तुम्ही. असाच मी छान असा हा मस्त गोळा तयार करून घेणार आहे ह्याचा. आता इथे मी गोळा तयार करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला छान असं मळून घ्यायचे आणि ह्या एका गोळ्याचे मी दोन भाग करून घेतलेले आहे. एक भाग साईडला ठेवून देते आणि दुसरा भाग आपण घेणार आहे आणि तिथेच प्लॅटफॉर्मवर मी ते चार भाग कट करणार आहेत. आता इथे मोठे डोनेट करायचे असतील तर हे चार कट केलेले भागाचे आपण डोनेट करू शकतो. जर तुम्हाला छोटे करायचे असतील तर पुढे मी दाखवते. आता ह्या चार भागाचे आपण असे गोळे तयार करून घेऊ प्लॅटफॉर्मवर. मध्ये असा गोल घ्या किंवा मधला भाग तुम्ही कापूही शकता किंवा मी असा गोल पाडून घेतलेला आहे, पाहू शकता. आता हे चारही माझे मोठे डोनेट झालेले आहेत. तुम्हाला मोठे छोटे कोणत्या आकाराचे तुम्ही डोनेट बनवू शकता. आता हे थोडे मी मोठे केलेले आहेत. पुढे दाखवते तुम्हाला. जर असं करायचं नसेल तर एक छोटी गोळी घ्यायची आणि आपल्या घरातली दुधाची पिशवी असते ती घ्या आणि त्याला थोडंसं खाली तेल लावा, पिशवीवर हा छोटा गोळा ठेवा आणि मध्ये होल पाडा. तयार आहे आपल्या इथे अगदी सोपा घरगुती डोनेट. आता तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे, गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर आपल्याला छान असे हे डोनेट तळून घ्यायचे आहेत. तर नक्कीच आता क्रिसमस येत आहे तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, मुलं खरंच खूप आवडीने खातील. तर नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. पाहू शकता छान असे टम फुलतात हे आणि आतून ह्याला जाळीसुद्धा खूप छान सुंदर पडते आणि मस्त पडते. तुम्हाला ह्याला डेकोरेट करायचं असेल तर करू शकता किंवा असंही तुम्ही खाऊ शकता. छान लालसर कलर येईपर्यंत मी ह्यांना तळून घेतलेले आहेत. असेच मी पुढे राहिलेलेही डोनेट तळून घेतलेले आहेत. तर इथे डेकोरेटसाठी तुम्ही चॉकलेट वापरा किंवा आपली पिठी साखरही वापरू शकता किंवा आपले ड्रायफ्रूटची पावडर असते, पावडर पूड करून घेतलेली तीही वापरू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने डेकोरेट करावंसं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकता किंवा तुम्ही नॉर्मल असेही डोनेट हे खाऊ शकता. खरंच खूप छान लागतात. तर असे टम मस्त फुलतात, पाहू शकता किती छान टम फुलतायत हे डोनेट. तर आपलं इथे पीठ एकदम छान पद्धतीने तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे हे अगदी छान असे टम फुल फुलत आहेत.
तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करून बघा. आपल्या घरगुती पद्धतीचे हे मी तयार केलेले मस्त जाळीदार डोनेट. आता इथे माझे सर्व डोनेट झालेले आहेत तळून. आता मी इथे पुढे ह्याला डेकोरेट करणार आहे, तेही दाखवते. पाहू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये मी काय काय वापरलेलं आहे. पाहू शकता इथे छान असे माझे इथे सर्व डो डोनेट रेडी झालेले आहेत. आता मी इथे बघा एकदम छान आणि मस्त दिसतोय ना, सुंदर वाटतोय ना. आता इथे मी डोनेट घेतलेलं आहे, चॉकलेट वितळून घेतलेलं आहे. आता इथे मी पावडर करून घेतलेले आहे आपली काजू बदाम आणि पिस्त्याची. त्याच्यानंतर पिठी साखर आहे. तर आपण एक डोनेट चॉकलेट वितळवलेल्यामध्ये घालायचं आहे आणि तोच डोनेट आपण ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये घालायचं आहे. मस्त असे हे दिसत आहेत पण सुंदर. पाहू शकता इथे मी चॉकलेट वितळून घेतलेलं होतं. एकाच साईडून हे करायचं आहे आपल्याला, खालच्या साईडून नाही, वरच्या साईडूनच आपल्याला चॉकलेटमध्ये घोळवायचे आणि त्याच्यानंतर मी इथे ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये घालवत घोळवून घेत आहे सॉरी. नंतर तुम्हाला फक्त पिठी साखरमध्ये घोळवून घ्यायचे असतील तेही सुद्धा तुम्ही करू शकतात. हेही डोनेट छान लागतात किंवा तुम्हाला असेही खायचे असतील तर खाऊ शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्या डोनेटला डेकोरेट करू शकता. अजून काही वेगळी पद्धत असेल तर त्या पद्धतीनेही तुम्ही तुमच्या करू शकता. तर मस्त असे छान आणि easy donate आपले तयार होतात. पाहू शकता दिसतातही सुंदर वाटतायत ना, पटकन असा उचलून खावासा आणि खरंच लागतातही खूपच सुंदर. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आणि हो, तुम्हाला माझी ही डोनेटची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. पाहू शकता दिसतोय सुंदर एकदम. मी तुम्हाला तोडून दाखवते. छान जाळीसुद्धा आतून बघा किती मस्त जाळीदार डोनेट तयार झालेले आहे. तर नक्कीच क्रिसमसला तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर मग व्हिडिओ रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हॅप्पी क्रिसमस सर्वांना. श्री स्वामी समर्थ.